सांगली ग्रामीण पोलिसांनी मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणत एकाला ताब्यात घेतलाय. त्याच्याकडून एकूण 1,20,000 रुपये किमतीच्या तीन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. ताब्यात घेतलेला आरोपी अमीर हुसेन शेख, वय 22 वर्ष, राहणार निरंकार कॉलनी, सहारा चीप, संजय नगर, सांगली. जप्त केलेला मुद्देमाल: हिरो HF motorcycle किंमत 30,000, युनिकॉर्न कंपनीची मोटरसायकल किंमत 50,000, होंडा कंपनीची पॅशन मोटरसायकल किंमत 40,000, एकूण किंमत 1,20,000 रुपये. ही कारवाई श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती कल्पना बरायकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, तसेच श्रीमती चित्रला एम, उपविभागीय पोलीस अधिकारी सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांच्या नेतृत्वाखाली पथकानं गोपनीय माहितीच्या आधारे आरोपीला अटक केली. आरोपीनं चौकशीत कबुली दिली की त्याने परिसरातून अशाच पद्धतीनं दोन मोटरसायकली चोरी केल्यात. पोलिसांनी त्याच्याकडून सर्व मोटरसायकली जप्त करून गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस हवालदार परसाळी करतात.